Bharat news Marathi HDच्या बातमीचा इम्पॅक्ट. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांची अखेर बदली. भारत न्यूज नेटवर्कच्या बातमीला यश. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनांनी आंदोलन केलं होतं आणि ती बातमी भारत न्यूज नेटवर्कनं दाखवली होती. अखेर भारत न्यूज मराठी HDच्या बातमीला यश आलं. या बातमीची दखल घेत या ठिकाणी थेट जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांची बदली करण्यात आलेली, अशी माहिती आमचे प्रतिनिधी सुरेश सुतार यांनी या ठिकाणी दिलेली आहे. भारत न्यूज मराठी HDच्या बातमीचा इम्पॅक्ट. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांची अखेर बदली. भारत न्यूज नेटवर्कच्या बातमीला यश. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनांनी आंदोलन केलं होतं आणि ती बातमी भारत न्यूज नेटवर्कनं दाखवली होती. अखेर भारत न्यूज मराठी HDच्या बातमीला यश आलं. या बातमीची दखल घेत या ठिकाणी थेट जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहांडे यांची बदली करण्यात आलेली, अशी माहिती आमचे प्रतिनिधी सुरेश सुतार यांनी या ठिकाणी दिलेली आहे.